संध्याकाळच्या वेळेला सोलापूर रेल्वे स्टेशनवरून एक रेल्वे निघालेली होती. रेल्वेमध्ये जास्त काही गर्दी नव्हती. एका एका सीटवर एक दोन एक दोन असे लोक बसलेले होते आणि हळूहळू त्या डब्यातली गर्दी कमी होत होती आणि त्या डब्यामध्ये एक महिला बसलेली होती आणि त्याच डब्यामध्ये एक तरुणसुद्धा त्या डब्यामध्ये बसलेला होता. काही अंतरावर गेल्यानंतर हळूहळू डब्बा त्या ठिकाणी रिकामा झाला. डब्यामधले बरेच लोक डब्याच्या खाली उतरून गेले आणि त्या डब्यामध्ये मागच्या एका सीटवर एक महिला बसलेली होती, तर पुढच्या एका सीटवर एक तरुण बसलेला होता. मग रेल्वेमध्ये कोणी नाही आहे, डब्यामध्ये कोणी नाही आहे याचा अंदाज त्या तरुणाला आला होता आणि ते तरुण त्या रेल्वेच्या डब्यामध्ये इकडून तिकडं, तिकडून इकडं फिरत होता. मग अशा पद्धतीनं फिरत असताना त्याला त्या डब्यामध्ये एक महिला दिसली आणि तो त्या महिलेच्या जवळ गेला, त्या महिलेला पकडलं आणि त्या महिलेबरोबर रेल्वेमध्येच नको ते कृत्य केलं. आता आरडाओरडा करूनसुद्धा काही होत नव्हतं, कारण की डब्यामध्ये आजूबाजूला कोणीसुद्धा नव्हतं. चालत्या रेल्वेमध्ये हा सगळा प्रसंग घडत होता. आता घटना घडल्यानंतर त्या महिलेसोबत सगळं काही त्या तरुणानं केल्यानंतर त्यानं तिचा गळा आवळला आणि त्या महिलेला त्या ठिकाणी ठार केलं आणि एका सुमसान रेल्वे स्टेशनवर तो उतरला आणि त्या ठिकाणाहून गायब झाला, पसार झाला. दुसऱ्या दिवशी या बातमीची माहिती आली, पण मात्र आरोपी नेमका कोण होता, काय होता, कोणालाही पत्ता लागला नाही आणि तो आरोपी काही सापडला नाही. अशाच पद्धतीच्या घटना वेगवेगळ्या राज्यामध्ये घडत होत्या. रेल्वेमध्ये एकटे असणाऱ्या महिलांसोबत अशा पद्धतीनं एक तरुण त्यांना भेटायचा, त्यांच्यासोबत नको ते कृत्य करायचा आणि सुमसान रेल्वे स्टेशन पाहून पसार व्हायचा. काही ठिकाणी त्यांनी आत्तापर्यंत बऱ्याच जणांच्या हत्यासुद्धा केल्या होत्या आणि त्यांना ठारसुद्धा केलं होतं. या संपूर्ण प्रकरणाची, घटनेची फक्त पोलीस स्टेशनमध्ये नोंद होत होती, पण मात्र आरोपी काही केल्या सापडत नव्हता, कारण की 8 राज्यामधले पोलीस त्या आरोपीला पकडण्यासाठी परेशान होते. त्याला पकडण्यासाठी वेगवेगळे पथकं तैनात करण्यात आले होते, पण मात्र त्या आरोपीचा काहीही शोध लागत नव्हता आणि ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचलेली होती त्यांचा मात्र थरकाप उडालेला होता. पण मात्र अखेर 8 राज्याच्या पोलिसांनी मिळून तो जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेतला आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना उघडकीस आल्या, कारण की त्यानं केलेले होते आत्तापर्यंत बरेचसे खून आणि बरेचशा हत्या, चोऱ्या आणि दरोडे यासारखे प्रकरणं त्या आरोपीनं केलेले होते आणि पोलिसांनी त्याला अगदी चित्रपट स्टाईलनुसार, फिल्मी स्टाईलनुसार पकडलेलं होतं आणि अटक केलेलं होतं. आता त्याच्यासोबत नेमकं काय घडणार आहे आणि नेमकं काय संपूर्ण प्रकरण आहे हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत.
पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे तशी ती देशातल्या विविध राज्यामध्ये घडलेली आहे, 5-7 राज्यामध्ये घडली आहे. पण मात्र या संपूर्ण गोष्टीमधला जो आरोपी आहे त्या आरोपीला अटक झाली आहे, ती म्हणजे गुजरात राज्यामधील वलसाड जिल्ह्यामध्ये त्याला अटक झाली आहे आणि तिथूनच ही संपूर्ण कहाणी प्रकरण उघडकीस आलं आहे. तारीख होती 14 नोव्हेंबर 2024ची. 14 नोव्हेंबर 2024 रोजी गुजरात राज्यातील वलसाड जिल्ह्यातील पारडी तालुक्यात एक तरुणी ही बी कॉमचं शिक्षण घेत होती आणि बी कॉमच्या दुसऱ्या वर्षामध्ये शिकत होती आणि त्याच निमित्त तिने एक ट्युशनसुद्धा लावलेली होती, म्हणजे क्लासेस लावलेले होते. मग क्लासेस संपल्यानंतर ती घरी जात होती आणि घरी जात असताना वाटेमध्ये एक सुमसाम असा रस्ता होता. त्या रस्त्याच्या कडेला कोणीही नव्हतं किंवा आजूबाजूला कोणी जास्त येत जात नव्हतं आणि त्याच रस्त्यावरून ही तरुणी जात होती. मग या तरुणीचा पाठलाग एक तरुण करत होता आणि त्या तरुणीच्या पाठीमागं गेल्यानंतर आजूबाजूला कोणी नसल्याचा फायदा त्या तरुणानं, त्या आरोपीनं घेतला आणि पाठीमागून जाऊन त्या तरुणीचं तोंड दाबलं आणि तोंड दाबून तिला उचलून थेट बाजूच्या झुडपामध्ये गेला आणि झुडपामध्ये घेऊन गेल्यानंतर त्या तरुणीचे कपडे काढले, स्वतःचे कपडे काढले आणि त्या तरुणीबरोबर 2 वेळा नको ते कृत्य केलं. आणि हे सगळं करत असताना तो तिचा गळा दाबत होता आणि गळा दाबून त्यानं तिला ठार केलं. आता ती तरुणी त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली होती, तिचा जीव गेलेला होता, पण मात्र याचं अजून मन भरलेलं नव्हतं. तिचा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा यानं पुन्हा 2 वेळा त्या तरुणीबरोबर त्याच पद्धतीनं केलं आणि दुसऱ्यांदा त्या पद्धतीनं करत असताना आजूबाजू लोक जात आहेत, कोणीतरी येत आहे असा आवाज त्या आरोपीला त्या ठिकाणी आला आणि आवाज आल्यामुळं तो तात्काळ ज्या अवस्थेमध्ये होता त्याच अवस्थेमध्ये त्या ठिकाणाहून पळाला. आता पळाला तर पळाला, त्यानं त्या ठिकाणी त्याचं टी शर्टसुद्धा घातलं नाही आणि त्याच्यासोबत असणारी जी एक बॅग होती ती बॅगसुद्धा घेतली नाही. ज्या अवस्थेत तो होता त्याच अवस्थेत तो पळाला आणि इतक्या लांब पळाला की पुन्हा तो कोणाला सापडलाच नाही. तिकडं तो पळून गेलेला होता, इकडं बराच वेळ झालेला होता. ती तरुणी क्लासला गेलेली होती, अजून घरी कसं काय नाही आली, बराच उशीर झाला तरीसुद्धा घरी न आल्यामुळं त्या तरुणीच्या घरचे मोठ्या प्रमाणात परेशान झाले. तिचा फोन लावून पाहिला, तिला संपर्क करून पाहिला, पण मात्र तिचा काहीही तपास लागला नाही. घरच्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन गाठून घडलेला प्रकार सांगितला. पोलिसांनी तात्काळ या संपूर्णाची प्रकरणाची चौकशी केली, काही अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी नेमणूक केली आणि त्यांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला तेव्हा ती तरुणी ज्या क्लासेसमध्ये शिकत होती तिथून निघाल्यापासून तर ती कुठं कुठं गेली आहे, तिच्या घराचा जो रोड आहे त्या घराच्या रोडपर्यंत असणारे जे लावलेले CCTV कॅमेरे आहेत ते संपूर्ण CCTV कॅमेरे तपासले आणि त्या कॅमेऱ्यामध्ये दिसलं की ती तरुणी क्लासेसवरून तर निघाली होती, घराच्या दिशेनं निघालेली होती, पण मात्र जिथं शेवटचा कॅमेरा आहे त्या कॅमेऱ्यामध्ये त्या तरुणीच्या पाठीमागं जाताना एक तरुण लाल टी शर्ट घालून सुद्धा जाताना दिसत होता. मग तो तरुण नेमका कोण आहे, काय आहे याचा तपास पोलिसांना करायचा होता आणि पोलीस त्या तपासामध्येच जुटलेले होते. ज्या दिशेनं ती जात होती त्या दिशेनं पोलिसांचं पथक गेलं, आजूबाजूचा सगळा सुमसान परिसर शोधून काढला, तेव्हा त्या तरुणीचा मृतदेह त्या ठिकाणी आढळला आणि मृतदेह आढळल्यानंतर आता मात्र संपूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये मोठी खळबळ उडालेली होती. मग तो जो आरोपी नेमका कोण आहे, काय आहे, जर अशा पद्धतीनं घडत असेल तर मग पोलिसांची दहशत कमी झाली आहे की काय, असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला होता. म्हणून पोलीस खातं हे खडबडून जागं झालेलं होतं आणि त्या ठिकाणचे जे 3 डेप्युटी SP आहेत यांच्यासह 10 पथकांची नेमणूक त्या आरोपीला पकडण्यासाठी केलेली होती. पोलिसांचे 10 पथकं वेगवेगळ्या दिशेने रवाना झालेले होते आणि त्या CCTVमध्ये दिसणारा जो लाल टी शर्ट घालून जो व्यक्ती होता त्या व्यक्तीचा तपास करत होते. मग त्या व्यक्तीचं साम्य असणारं एक CCTV footage railway स्टेशनवर मिळालं आणि रेल्वे स्टेशनवर मिळाल्यानंतर पोलिसांनी CRPFचे जे जवान आहेत, रेल्वे पोलीस आहेत यांच्याशी संपर्क केला आणि सगळ्या रेल्वे स्टेशनवर या CCTV फुटेजची तपासणी करायचं ठरवलं. तेव्हा समजलं की हा रेल्वेनं दुसऱ्या एका ठिकाणी जात आहे आणि दुसऱ्या एका ठिकाणी जात असल्याचं समजताच पोलिसांनी त्याचा पाठलाग सुरू केला, त्याला पकडण्यासाठी तयारी सुरू केली. 2000 CCTV कॅमेरे तपासले, रेल्वे स्टेशनवर असतील, परिसरातले असतील, इकडं असतील, तिकडं असतील, कुठेही लावलेले 2000 CCTV कॅमेरे 10 पोलीस पथकांच्या मार्फत तपासण्यात आले, कारण की काहीही करून त्या आरोपीला सापडायचं होतं. आता त्या आरोपीचा काही कॉन्टॅक्ट लागत नव्हता, आरोपी काही सापडत नव्हता, एका ठिकाणी थांबत नव्हता, तो त्याचे ठिकाणं वेगवेगळ्या ठिकाणी बदलत होता. वेगवेगळ्या ठिकाणी बदलत असताना त्याचं एक लोकेशन मिळालं, ते म्हणजे वापीमध्ये, गुजरातमधील वापीमध्ये त्याचं ठिकाण सापडलं. पोलीस अधिकाऱ्यांना ते त्याचा संशयित रेखाचित्र चित्र ते होतं ते सापडलं आणि CCTVच्या मदतीनं आरोपी तेच असल्याचं समजलं आणि पोलिसांनी त्याचा पाठलाग करून अखेर त्याला त्या ठिकाणाहून ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर सरळ त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणलं.
जेव्हा त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणलं तेव्हा त्याच्या पायामध्ये एक महागडा बूट होता आणि अंगावरही बाहेरचे कपडेसुद्धा होते. बोलताना तो अतिशय चालाख होता, हुशार होता असं दिसत होतं, पण मात्र तो काही साधासुद्धा व्यक्ती नव्हता. तो अतिशय भयंकर गुन्हेगार होता. जेव्हा पोलिसांनी त्याची चौकशी चालू केली, त्याचे एक एक प्रकरणं उघडायला सुरुवात केली, तेव्हा पोलीससुद्धा हादरले की हा आरोपी अशा पद्धतीनं खतरनाक असू शकतो आणि यांनी आत्तापर्यंत किती मोठमोठे गुन्हे केलेले आहेत. त्याची संपूर्ण चौकशी करत असताना समजलं की तो मूळचा हरियाणा राज्यातील रोहतक या ठिकाणचा आहे. रोहतक हे त्याचं गाव आहे. त्या ठिकाणी तो त्याच्या आईवडिलांबरोबर राहत होता, पण मात्र त्या ठिकाणी राहत असल्यामुळं घरातले काही पैसे त्यानं चोरल्यामुळं त्याच्या बापाने त्याला घराच्या बाहेर काढून दिलेलं होतं आणि घराच्या बाहेर काढून दिल्यानंतर त्याला चोरी करण्याची, डाके टाकण्याची सवय लागलेली होती. सुरुवातीला त्यांना छोट्या छोट्या चोरी करायला सुरुवात केलेली होती, पण मात्र जसं जसं त्याचं वय वाढत होतं तसं तसं त्याचं गुन्हेगारीचं प्रमाणसुद्धा वाढत होतं. मग अशा ठिकाणी त्याची जी चोरीची घटना घडत होत्या याच माध्यमातून तो जेलमध्ये सुद्धा गेला होता आणि जेलमध्ये तो अनेक दिवस शिक्षा भोगून सुद्धा आलेला होता. मग जेलमध्ये जाऊन शिक्षा भोगून आल्यानंतर सुद्धा त्याचं गुन्हेगारीचं प्रमाण काही कमी झालेलं नव्हतं. याच माध्यमातून तो रेल्वेनं वेगवेगळ्या राज्यामध्ये प्रवास करत होता आणि प्रवासामध्ये त्याला ज्या काही महिला मिळत होत्या, महिला दिसत होत्या, ज्या एकट्या आहेत, त्यांच्यासोबत तो त्या ठिकाणी नको ते कृत्य करायचा आणि नको ते कृत्य केल्यानंतर थेट त्यांना ठार करायचा आणि ठार करून मारून टाकायचा आणि सुमसान रेल्वे स्टेशन पाहून पसार व्हायचा, फरार व्हायचा. अशा पद्धतीनं तो करायचा. त्यामुळं तो कोणालाही सापडत नव्हता, कोणालासुद्धा दिसत नव्हता. अशाच पद्धतीची घटना त्यानं ऑक्टोबर 2024मध्ये सोलापूरमध्ये सुद्धा केली होती आणि ही घटना महाराष्ट्रामध्ये घडलेली होती. त्यानंतर त्यानं ओडिशामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं केलं होतं, गुजरातमध्ये केलं होतं, आंध्र प्रदेशमध्ये केलं होतं, तेलंगणामध्ये केलं होतं, उत्तर प्रदेशमध्ये केलं होतं, राजस्थानमध्ये केलं होतं, उत्तराखंडमध्ये केलं होतं. अशा पद्धतीच्या घटना त्यांना देशाच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये केलेल्या होत्या. कधी कधी प्रवाशाला तो एखादी वस्तू मागायचा आणि ती वस्तू जर नाही दिली तर डायरेक्ट त्याला खलास करायचा, मारून टाकायचा. एका जणाला तर त्यानं फक्त बिडी मागितली होती आणि ती बिडी त्याला न दिल्यामुळं रागाच्या भरात त्यानं त्याचा जीव घेतला होता. एका प्रकारे तो सायको किलर होता, पण मात्र तो त्याच्या संपूर्ण गरजा पूर्ण करत होता. एका ठिकाणी तो थांबत नव्हता. रेल्वेमध्ये चोरी करायचा, त्याच्यावर तो राहायचा, महागड्या वस्तू चोरायचा, दुसऱ्या ठिकाणी विकायचा. अशा पद्धतीनं अनेकांनी गंभीर गुन्हे केलेले होते आणि 8 राज्याचे पोलीस त्याला शोधत होते. त्याला शोधण्यासाठी पोलिसांनी 2000 CCTV कॅमेरे तपासलेले होते आणि त्याचं रेखाचित्र जे आहे ते विविध जेलमध्ये सुद्धा पाठवलेलं होतं. आणि ज्या जेलमध्ये तो जाऊन आला त्या जेलमध्ये जाऊन चौकशी केली, त्याच्यासोबत असणाऱ्या आरोपींची चौकशी केली, त्यांनी सांगितलं त्याचं गाव हे आहे, त्या माध्यमातून त्याचं सगळे काही पुरावे सापडत गेले आणि पोलिसांनी एकदम सिनेमा स्टाईल त्या आरोपीला पकडलं आणि त्याला आता रिमांडमध्ये घेतलेलं आहे. त्याच्याकडून अजून मोठमोठे गुन्हे कबूल करून घेतले जातात, म्हणजे त्यांना अजून किती मोठमोठे गुन्हे केलेत हे त्याच्याकडून उघडकीस होणार आहेत, म्हणून त्याची रवानगी रिमांडमध्ये झालेली आहे. पण मात्र अशा जो आरोपी जो आहे अशा आरोपीला या देशामध्ये जगामध्ये राहण्याचा अधिकार नाही, त्याला न्यायालयीन शिक्षा व्हायला पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं त्यांना तरुणीसोबत, अनेक महिलांसोबत, वयोवृद्ध लोकांसोबत, प्रवाशांसोबत केलंय त्यावरून तो माणूस नसून हैवान असल्याचं या ठिकाणी समजतं. पण मात्र आता त्याच्यावर कायदेशीर कारवाई चालू असल्यामुळं त्याच्यासोबत नेमकं काय होतं हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला संपूर्ण या प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.